हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बीट पाण्यामध्ये उकळून काय करायचे ते दाखवणार आहे. ही रेसिपी खूप जास्त सोपी आहे, त्याचबरोबर खूप जास्त हेल्दी आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवर्जून मुलांसाठी सुद्धा आणि मोठ्यांसाठी सुद्धा ही रेसिपी आवर्जून करा. तुम्ही अगदी रोज ठरवलं तरीसुद्धा ही रेसिपी करू शकता, इतकी सोपी आहे. आणि रोज तुम्ही कशासोबतही, कोणत्याही भाजीसोबत म्हटलं तरी किंवा कशासोबतही तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. तर त्यासाठी बघा, इथे मी 2 बीट घेतलेले आहेत. आता मी ही 2 जणांच्या टिफिनसाठी करते म्हणून 2 बीट घेतलेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्त कमी ह्याची संख्या करू शकता. आपण बीट स्वच्छ साल काढून घेतलेली आहे व्यवस्थित आणि हे अशा पद्धतीने बारीक ट्यूब्समध्ये कट करायचेत. आपल्याला हे ट्यूब्स उकडून घ्यायचेत. बीटचे हे जे काप आहेत ते उकडून घ्यायचेत आपल्याला. ते लवकर उकडले जावेत त्यासाठी मी छान बारीक ह्याच्यामध्ये कट केले. तुम्ही मोठ्या साईजमध्ये कापलं तरी चालेल, पण मग वेळ जास्त जातो, त्यामुळे शक्यतो लहान लहानच ह्याचे असे काप करून घ्यायचेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर इथे बघा, संपूर्ण बीट असे छान काप करून झालेत बीटाचे. आणि आता एक झाऱ्या घेतला आहे मी, त्यामध्ये हे बीट टाकून घेते. तुम्ही डायरेक्ट कढईमध्ये टाकलेत तरी चालेल, पण हातावरती उडू शकतं, त्यामुळे सेफ्टी म्हणून असं झाऱ्यामध्ये किंवा कशात तरी प्लेटमध्ये वगैरे घेऊन अलगद असं सोडून द्यायचं. उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचे आणि झाकण ठेवून छान होऊन द्यायचं. कमीत कमी 5 मिनटं तरी ह्याला छान होऊन देऊया. तर बघा, 5 मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून चेक करूया हे शिजले की नाही. तर बघा, इथे स्पूनच्या साहाय्याने मी चेक करते. आपल्याला बीट खूप ओव्हरकुक नाही करायचं आहे, नॉर्मल असं शिजलं की काढून घ्यायचं आहे. नॉर्मल म्हणजे कसं, एक 60-70% शिजलं ना बीट की आपल्याला काढून घ्यायचं आहे. हा खूप गाळ नाही करायचा आहे किंवा ओव्हरकुक नाही करायचं आहे. तर बघा, इथे मी आता बीट काढून घेते आहे संपूर्ण. पुढे काय करायचं ते पहा, ते पाणीसुद्धा फेकून नाही द्यायचं आहे, ते सुद्धा पुढे आपल्याला लागणार आहे. आता इथे मिरची, लसूण, जिरं आणि अद्रक एवढेच जिन्नस घेतलेत मी. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचे आहे सुरुवातीला. तर बघा, हे संपूर्ण आधी वाटून घेते, म्हणजे हे व्यवस्थित बारीक वाटलं जाईल, नाहीतर मग मिरची अखंड राहू शकते. तर पाहू शकता तुम्ही, मी इथे संपूर्ण मिरची, लसूण, अद्रक आणि जिरे वाटून घेतलेले. आता यामध्ये हे बीटाचे काप घालायचे आहेत आपल्याला. जितके बसतील तितके घाला किंवा मग दोन बॅचेसमध्ये वाटले तरीसुद्धा चालेल. आता इथे मी दोनच बीटांचं करते, त्यामुळे काप कमी होते, संपूर्ण बसलेले आहेत. आता मी हे छान असं बारीक वाटून घेते, एकदम फाईन वाटायचं. आणि जर तुम्हाला पाण्याची गरज पडली तर जे शेवटी शिल्लक राहिलेलं पाणी होतं ते थोडंफार घातलं तरी चालेल किंवा नाही घातलं तरी चालेल. जर वाटताना तुम्हाला वाटलं की थोडं पाणी घातलं पाहिजे तर जे कढईत शिल्लक राहिलेलं पाणी होतं ना त्यातलंच थोडंसं पाणी यात घालायचं आहे. तर बघा हे छान असं एकदम बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊया. शक्यतो बाऊल थोडा मोठाच घ्यायचा हे काढण्यासाठी बॅटर. तर बघा इथे मी संपूर्ण बॅटर अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे बाऊलमध्ये एका. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या भांड्याला बऱ्यापैकी बीट लागलेलं आहे त्यामुळे थोडंसं यामध्ये पाणी घालते आहे मी. कोमट पाणी आहे हे, कोमट पाणीच आपल्याला यामध्ये घालायचं आहे शक्यतो. आता बघा इथे हे भांडं थोडं हिसळून घेते आणि हे पाणीसुद्धा यामध्ये घालून घेते अशा पद्धतीने, काही वाया नाही गेलं पाहिजे त्यासाठी. आणि असंही आपल्याला या रेसिपीमध्ये पाण्याची गरज पडणार आहे, पण खूप नाही, अगदी थोडंसं. तर बघा इथे मी एवढं पाणी घालून घेतलं यात. आता आपल्याला पुढचे जिन्नससुद्धा ॲड करायचे आहेत, तर चला पटापट पुढचे जिन्नस ॲड करून घेऊया. सगळ्यात आधी पांढरे तीळ घेतलेत मी. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे नक्कीच पांढरे तीळ तर खाल्लेच पाहिजे. त्यासाठी इथे मी 1.5 चमचा इतपत पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यानंतरनं थोडासा आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, त्याचबरोबर हळद घालायची आहे अगदी थोडीशी, धना पावडर घालूया थोडी आणि त्यानंतरनं मीठ घालूया चवीनुसार. आपण यात लाल तिखट वापरलं नाही कारण की आपण हिरवी मिरची वाटलेली आहे सुरुवातीला. जर तुम्हाला हिरव्या मिरचीतलं करायचं नसेल तर या स्टेजला तुम्ही लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर घालू शकता, पण तशी बेडगी मिरची पावडरची काही गरजच पडणार नाही कारण की बीटाला ऑलरेडी स्वतःचा भरपूर लाल कलर असतो. आता बघा हे आधी सगळं एकजीव करून घ्यायचं अशा पद्धतीने. हे छान एकजीव झालं की यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करायचे. तर पाहू शकता तुम्ही इथे जितकं या बॅटरमध्ये बसेल तितकंच गव्हाचं पीठ ॲड करायचं, खूप जास्त प्रमाणामध्ये पीठ घालायचं नाही, नाहीतर मग बीटाची जी टेस्ट आहे ती अजिबातच येणार नाही किंवा मग ते पौष्टिक जास्त होणार नाही. तर आपल्याला यामध्येच जितकं बसेल तितकं पीठ घालून हे छान असं ह्याचा मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीनेच छान हाताने कुस्करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. चमच्याने वगैरे मळता येणार नाही, त्याच्यामुळे असा हाताचा वापर करूनच आपल्याला पीठ मळायचं आहे. आणि इथे बघा थोडं थोडं करत मी हे पाणी ॲड करते. जे कढईमध्ये शिल्लक राहिलेलं पाणी होतं ना ते हे पाणी आहे. गरज लागली तर हेच पाणी वापरायचं आहे आपल्याला. आणि यात बसेल इतकं बघा पीठ असं मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आणि किती छान आणि मस्त पीठ मळलं गेलं आहे. बीटामध्ये खूप छान पीठ मळता येतं. आपण ज्या रेग्युलर चपात्या करतो ना त्या जरी बीट घालून केल्यात तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे, कारण की पौष्टिक होईल आणि चपात्यांचा रंग लाल दिसेल इतकंच, पण खूप पौष्टिक चपात्या होतील त्या. त्यामुळे नक्कीच तुम्ही काहीच न घालता फक्त मीठ आणि बीट घालून अशा पद्धतीने चपात्या करू शकता किंवा मग असे मी दाखवते आज त्या पद्धतीने पराठेसुद्धा करू शकता. आता बघा इथे आपण चपातीसाठी जेवढा गोळा घेतो ना तितका गोळा घ्यायचा आहे आणि हे छान लाटून घ्यायचे. आता तुम्हाला पराठे करायचे तर तुम्ही हवं असल्यास छोटे छोटे गोळे घेऊन केलेत तरी चालेल, पण मी हे सकाळच्या टिफिनसाठी करत होते, टिफिनला देण्यासाठी, आणि खूप लहान लहान करत बसलं तर वेळ जातो आणि सकाळचा तितकासा वेळ नसतो, त्यामुळे मी चपाती एवढेच हे पराठे लाटून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लहानसुद्धा लाटू शकता, त्याचबरोबर त्रिकोणीसुद्धा ह्याचे पराठे लाटू शकता आणि खूप इझिली लाटले जातात, अजिबात चिटकत नाही, लागत वगैरे नाही, तुटणार नाही हा पराठा लाटताना. खूप सोपी रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडेल. तर बघा ह्याचा छान असा पराठा लाटून घेतला आहे मी, छान पातळ लाटलेला आहे. आता हा आपण पॅनवरती घालून घेऊया. तर पाहू शकता सुरुवातीला तेल वगैरे लावायची सुद्धा गरज नाही आहे आणि खूप पटकनी होतो. जशी आपली चपाती भाजली जाते ना अगदी त्या पद्धतीने झटपट असा हा भाजून होतो. नॉर्मली जशी आपण नेहमी चपाती भाजतो अगदी त्याच पद्धतीने हा पराठासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि मध्ये जर घड्यांमध्ये तुम्हाला तेल लावायचं असेल तर नक्कीच तुम्ही लावू शकता. आपण जशी 4 घड्यांची चपाती करतो ना अगदी त्या पद्धतीने तुम्ही ही चपातीसुद्धा लाटून घेऊ शकता. आता बघा ह्याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने संपूर्ण व्यवस्थित पराठ्याला तेल लावायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता किंवा बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. तर बघा इथे दोन्ही बाजूनी मी छान असा हा पराठा भाजून घेतला आहे. अगदी छान भाजून घ्यायचा म्हणजे तो खायला जास्त छान लागतो. तर आता असाच मी दुसरासुद्धा पराठा भाजून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा. पाहू शकता तुम्ही चपातीपेक्षाही मऊसूद असे हे पराठे तयार होतात, त्यामुळे नक्कीच करा. आणि माझ्या मुलाला ज्यावेळेस मी दिला होता त्यावेळेस तो म्हटला हे कशाचं आहे, तर मी म्हटलं स्ट्रॉबेरीचं केलेलं आहे, तर त्याने खूप आवडीने खाल्लं आणि आजसुद्धा तो पुन्हा म्हणत होता स्ट्रॉबेरीचा पराठा कर ना मम्मा. त्यामुळे तुम्ही असं काहीतरी वेगळं सांगूनसुद्धा मुलांना हे खाऊ घालू शकता. एकदा नक्कीच ट्राय करून पहा. केल्यानंतर मात्र मला कळवायला विसरू नका तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते.
माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक काहीतरी छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.